मी अरुण घोडके Shivchintan शिवछत्रपतींच्याबद्दल एका इंग्रजी पत्रामध्ये उल्लेख आला तो असा: सध्या स्वराज्यामध्ये 180 किल्ल्यावरती भगवी निशाणे चढलेली आहेत. आपल्याजवळ घरची पागा 32,000, तितकेच जास्त पगारी शिलेदार आणि 1,40,000 पायदळ शिबंदी आहे. वडिलांच्या कृपेवरून आपण डोक्यावरती छत्री धरले आहे, असे शिवछत्रपतींचे म्हणणे आहे. मोरोपंडित, अन्नोजी पंडित आदी मंत्र्यावरती राज्यकारभार सोपवून शिवाजी महाराज इसवी सन 1647च्या फेब्रुवारीमध्ये स्वारीवरती निघाले आहेत. मार्चच्या प्रारंभी कुतुबशहाच्या राजधानीत येऊन पोहोचले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांनी अगदी निवडक तगडे नावाजलेले तरुण धाडसी 25,000 घोडेस्वार बरोबर घेतले आहेत. मुख्य सेनापती हंबीरराव मोहिते हेच आहेत. किल्ले जिंकण्यासाठी व हातगाई लढाईसाठी निवडक लोक येसाजी कंक, सूर्याजी मालुसरे अशा नामांकित योद्ध्यांनाही त्यांनी बरोबर घेतलेले आहेत. वाटेमध्ये जंगले तोडणे, दगड फोडणे, सुरुंग लावणे अशा कामासाठी बेलदार कामाठी लोकही मोठ्या संख्येने आहेत. सर्वांची शस्त्रही मोठ्या प्रमाणात आहेत. चिलखते आहेत, शिरस्त्राणे आहेत, दारुगोळा, भाले, तलवारी नवीन उत्तम प्रकारचे आहेत. अलंकार, निशाणे याचाही थाट मोठा आहे, अशी नोंद इंग्रजी कागदपत्रामध्ये करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.